जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो पुन्हा एकदा स्वागत आहे आपले एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, नऊ तारखेला होणाऱ्या भव्य आणि दिव्य अशा श्रीनाथ केसरी फॉर्च्युनरच्या मैदानाचे लाईव्ह लॉट्स नक्की कधी निघणार याची खात्रीशीर अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, या मैदानामध्ये आपल्याला सर्वच टॉपचे नंदी पळताना दिसणार आहे. मित्रांनो, या मैदानाचे लाईव्ह लॉट्स हे आजच काढण्यात येणार होते, परंतु मित्रांनो काही कारणामुळं काही गाड्यांची नोंद अजून पण बाकी असल्यामुळं आजचा एक दिवस अजून वाढवून देण्यात आला आहे. तर मित्रांनो, आता हे लाईव्ह लॉट्स आपल्याला उद्या आठ तारखेला सकाळी अकरा ते बारा या दरम्यान काढण्यात येणार आहे. तर मित्रांनो, या मैदानामध्ये आतापर्यंत एक हजार प्लस गाडीची नोंद झाली आहे. तर मित्रांनो, माहिती आवडली असेल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच या मैदानाच्या सर्व अपडेट आपल्याला या चॅनलवर मिळत राहतील. धन्यवाद.